नमस्कार, Sadh Ani Khasमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम चविष्ट, कुरकुरीत आणि झटपट तयार होणारी रेसिपी पोहे कटलेट. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मिरच्या बारीक चिरलेल्या घेतल्या आहेत, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर घेतली आहे आणि टॅमॅटो आणि कांदा घेतला आहे मी. बटाटे उकडून घेतले आहेत इथं. गव्हाचं पीठ घेतलं आहे मी इथं बॅटरसाठी, तांदळाचं पीठ आणि ओरिगानो आणि चिली फ्लेक्स आणि ब्रेड क्रम्स घेतले आहेत. आता आपण पोहे हे मी धुवून व्यवस्थित घेणार आहे. हे मी बघा, तुम्ही बघू शकता धुवून व्यवस्थित फुलले आहेत हे पोहे. आता ह्यात आपण बटाटा मॅश करून टाकणार आहोत. मी तर बटाटा खिसती आहे, त्यामुळं कसं व्यवस्थित मॅश होतं. हे अशा प्रकारे खिसून घ्या सगळे बटाटे. मी तर पोह्याचं प्रमाण जास्त घेतलं आहे, तुम्ही कमी प्रमाणातही करू शकता. तर सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊया ह्यात. हे चांगलं मिक्स करून घ्या. आता त्यात मी गरम मसाला टाकते आणि लाल तिखट टाकते. लाल तिखट मी घरातलीच टाकली आहे. छान मळून घ्या पीठ व्यवस्थित आणि चवीनुसार तुम्ही मीठ टाका. मी तर तिखटाचं प्रमाण जास्त घेतलं आहे. मिरच्या माझ्या तिखट होत्या, तिखट खमंग वगैरे छान लागतात, त्यामुळे मी तिखट केलं आहे ते. आता आपण बॅटरसाठी तयार करून घेऊया. हे सर्व मिक्स करून बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आधी थोडं थोडं पाणी घालून हे करा, आधी ढवळा, त्यानंतर मग जास्त पाणी टाका, चवीनुसार मीठ टाका. थोडं थोडं पाणी टाकणार काय होतं, गुठळ्या होणार नाही, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून चांगली मिक्स करते. हे अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. ह्या अशा प्रकारे तुम्ही बॅटर तयार करून घ्या. आता आपण कटलेट तयार करून घेऊया. असा गोळा करा आणि मग थापा हातावरती. जर चिटकत असलं तर तुम्ही तेल लावू शकता, म्हणजे चिकटणार नाही हाताला. हे असे सर्व मी गोळे तयार करून घेते कटलेटचे.
अशाच छान रेसिपींसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे अशा प्रकारे तुम्ही कटलेट तयार करून घ्या. आता मी इथे एका पॅनमध्ये तेल गरम करते. आता कटलेट त्या बॅटरमध्ये घाला आणि ब्रेडमध्ये घोळवा आणि मग ते आपण लगेच फ्राय करायला घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, तुम्ही अशा प्रकारे तयार करून घ्या सगळे. तुम्ही तयार करून साईडला ठेवले तरी चालेल, मी इथं पटपट करते. हे छान असे ब्राउनिश झाले, कुरकुरीत झाले की आपण ते काढून घेणार आहोत. खूप पटपट होती रेसिपी ही. तुम्ही ब्रेकफास्टला, टी टाईमला वगैरे खाऊ शकता, खूप छान लागते आणि लहान मुलांसाठी तर खूप छानच आहे ही. दोन्ही साईडने व्यवस्थित कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही किती छान क्रिस्पी झाल्यात. आता हे काढून घेऊया आपण. आता हे सर्व कटलेट आपण करून घेऊया. तर ही होती आपली कुरकुरीत पोहे कटलेट रेसिपी. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि आमच्या sadhanikhas चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.